तर मंत्रिपदासाठी खासदारांना दिल्लीतून बोलावणं आलेलं आहे. राज्यात सहा खासदारांची रिंग वाजलेली आहे. राज्यातील सहा खासदारांना मंत्रिपदासाठी शपथ घेण्यासाठी फोन आलेला आहे. दिल्लीतून हे फोन आलेत. संध्याकाळी नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतील. यावेळेस राज्यातील सहा खासदार हे सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. राज्यातील सहा खासदारांना मंत्रिपदाच्या शपथ घेण्यासाठी दिल्लीतून फोन आलेत. तर शपथविधीसाठी कोणाकोणाला फोन आलेले आहेत पाहूयात. भाजपाचे नेते नितीन गडकरी सोबतच पियुष गोयल, भाजपाचे नवनिर्वाचित खासदार, भाजपाच्या खासदार रक्षा खडसे, शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी फोन आलेले आहेत. सोबतच रिपाईचे रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ यांना सुद्धा फोन आलाय. संध्याकाळी नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची शपथ घेतील, त्यासाठी राज्यातील सहा खासदारांना दिल्लीतून फोन आले. तर या संदर्भात प्रतिनिधी जयेश सावंत यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
शपथ घेणारे या नरेंद्र मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांची वर्णी लागल्याची अधिकृत माहिती समोर येत आहे. या संदर्भातील फोन हे रामदासजी आठवले यांना झालेले आहेत आणि शपथविधी करता रामदासजी आठवले हे दिल्लीकडे रवाना झालेले आहेत. रामदासजी आठवले यांनी एकही जागा न घेता संपूर्ण देशामध्ये या लोकसभा निवडणुकीमध्ये जी भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या उमेदवारांकरता जो प्रचार केला त्याचाच एक फलित म्हणून या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिपदाची शपथ दिली जात असल्याचं बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीकरता ही शपथविधी हे मंत्रिपद महत्त्वाचे असल्याने या ठिकाणी आपल्या मित्र पक्षातील रामदासजी आठवले यांना तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ दिली जात असल्याचं बोललं जात आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता शिर्डी, अहमदनगर.